नेहमीप्रमाणे साडेपाचला ऑफिस सुटल्यावर परतीची चव्वेचाळीसची बोरवली फास्ट लोकल पकडून मी घरी निघावलं ट्रेनमध्ये असताना माझ्या मित्राचा राजेश चांगला फोन आला म्हणाला मला थोडी शॉपिंग करायची आहे तू मालाडला उत्तरल्यावर थोडं थांब मी आलोच मी हो थांबतो म्हटलं मालाड स्टेशनच्या बाहेर अगदी समोरच यम-यम वाल्यांचा दुकान आहे उजवीकडे पान पोई आहे आणि बाजूलाच पार्किंग साठी आडवे लोखंडी अँगल लावलेले आहेत त्यावर चढून मी राजेची वाट बघत बसलो एक सत्तर ते पंच्याहत्तर वयाचे ग्रहस्थ डोळ्यावर जाडभिंगाचा चष्मा थोडे मळकटलेले सदरा धोतर निसलेले जवळ माझ्याजवळ जवळ आले मी त्या लोखंडी अँगलवर तीन ते चार फुटांच्या उंचीवर बसलेलो असल्याने त्यांनी माझे गुडगे धरले आणि म्हणाले ए बाबा एक वडापाव घेऊन दिलास तर बरं होईल ते आजोबा नेहमीच्या भिकाऱ्यामधले वाटत नव्हते किंवा ते रोज भीक मागत असतील असंही त्यांना बघून वाटत नव्हतं अचानक एक वयोवृद्ध माणसाने पाय धरल्यावर मला एकदम झालं मी त्यांचे हात धरून ताबडतोब अँगल खाली उडी घेतली आणि खिशातून पैसे काढत म्हटलं अजोबा तुम्हाला भूक लागली हे घ्या पन्नास रुपये तिथून घ्या तुम्हाला जे ते नुको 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 ते म्हणाले नको बाबा नको पैसे नको एक वडापाव घेऊन दे तेवढा मी म्हटलं थांबा इथेच मी घेऊन येतो यम मधून मी लगेच दोन वडापाव आणून आजोबांना दिले ते जमिनीवर बसून खाऊ लागले मला म्हटले वर नको बसू पडशील इथं बस माझ्या बाजूला सोबत बसलं की मलाही जातील दोन खास मी अंदरच बसलो आणि त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली कुठून आलात कुठे जायचं कोणाला शोधताय वगैरे वगैरे मी हिंगोलीवरून आलो आहे तिथेच एका खेडे गावात राहतो बायकोसोबत तुझ्या एवढा आमचा एकुलता एक मुलगा इथं मुंबईत मोठ्या कंपनीत इंजिनियर आहे दोन वर्षापूर्वी त्याने प्रेमविवाह केला आहे त्याची बायको शिकलेली नव्या विचारांची आहे तिला सासू सासरे म्हणजे आम्ही गावठी गावठळ वाटतो तिला आमच्यासोबत राहणं आवडत नाही त्यामुळे मुलगा इथेच वेगळा राहतो गेल्या दोन वर्षापासून परवा त्याचा माझ्या या मोबाईल फो फोन आला होता मनाला अमेरिकेत नोकरी मिळाली आहे बायकोला घेऊन दहा वर्षासाठी जात आहे इथं मुंबईत असताना येत होता गावी अम्मा म्हातारा म्हातारीला सहा महिन्यातून एकदा भेटायचा मात्र आता इतक्या लांब परदेशात जाण्याआधी एकदा भेटून जा म्हटलं तर वेळ नाही आता परवा लगेच विमानाने निघायचं असं म्हणाला पुढचे दहा वर्ष जगतोय की मरतय कोण जाणे म्हणून म्हटलं आपणच भेटून यावं मुंबईला जाऊन काल संध्याकाळपासून पासून मी या विमानतळ शोधतोय पण इथं मालाड मध्ये विमानतळ नाही असं म्हणतायत इथली लोक मी म्हणालो बरोबर म्हणता लोक इथं मालाडला नाही संताक्रूजला आहे एअरपोर्ट आजोबांनी लगेच खिशातून एक कागद काढला आणि म्हणाले परवा जेव्हा मुलाचा फोन आला होता तेव्हा त्याने हाच पत्ता दिला होता मला विमानतळाचा हा मोबाईल पण खराब झालाय वाटतं फोनच नाही येत कालपासून माझ्या मुलाचा त्याला सांगितलं होतं मी मुंबईत येते तुला भेटायला म्हणून आता माझ्या एका हातात त्याचा मोबाईल आणि एका हातात तो कागद होता आधी मोबाईलची बटणं दाबून पाहिली मोबाईल व्यवस्थित चालू होता नेटवर्कही फुल होतं मी विचारलं तुम्ही नाही का लावून बघितला मुलाला फोन मला फोन लावता येत नाही उचलता येतं फक्त ते म्हणाले मी रिसिवड कॉलमध्ये जाऊन शेवटी परवा आलेल्या कॉलवर डाईल केलं समोरून फोन कट करण्यात आला मग मी तो कागद उघडून पाहिला त्या कागदावर पत्ता होता छत्रपती शिवाजी विमानतळ यम यम हॉटेलसमोर मालाड पश्चिम मुंबई मी समजून गेलो होतो त्या मुलाने आपल्या आई वडिलांना टाळण्यासाठी खोटा पत्ता ता दिला होता आणि आता तो त्याचा फोनही घेत नव्हता मला कळून चुकलं होतं की ज्या विमानात आता त्यांचा मुलगा स्वार झाला होता ते परत कधीच त्याच्या दिशेने येणार नव्हतं तेवढ्यात माझा मित्र तिथे पोहोचला त्याला म्हण त्याला मी म्हटलं दोन मिनिट थांब फक्त राजेश आणि मी आजोबांकडे पाहत विचारात पडलो मला कळत नव्हतं मुलांकडून होणारी त्याची ही प्रतारणा त्यांना खरंच कळत नव्हती की त्यांना कळत असून ती स्वीकारायची नव्हती कदाचित आपला पोटचा मुलगा आपल्यासोबत असा वागू शकतो यावर त्यांचा विश्वासच बसत नसेल आजोबांना मी म्हणालो आजोबा येव ना तुमच्या मुलाचं विमान सुटलं असेल तुमची आणि त्याची भेट होईल असं मला वाटत नाही तुम्ही जसे आला तसे परत जा गावी आजी तुमची वाट बघत असतील घरी एका क्षणात त्याचे डोळे भरून आले अश्रू भरल्या डोळ्यानं डोळ्यातून ते माझ्याकडे पाहत होते तिकिटासाठी पैसे देऊन मी त्याच्या हातावर हात ठेवले आणि विचारलं मग आजपासून मी तुमच्या हातात तो डब्बा पाहतोय काय आहे त्या डब्यामध्ये ते म्हणाले मुलाच्या आवडीचे व्यसनाचे लाडू आहेत त्याच्या आईने पाठवून बनवून पाठवले त्याच्यासाठी आता मात्र एका धारदार सूर्याने काळजात वार करावा आणि सर्वांतकरण करण रक्तबंबाळ व्हावं अशी माझी अवस्था झाली मी निशुब्द तसाच त्याच्याकडे बघत बसून राहिलो तेवढ्यात मित्राचा आवाज आला एचल, ए चल चल ना ए आणि मी पानावर आलो त्या गर्दीतून मित्राच्या मागे चालत राहिलो घरी आल्यानंतर रात्री उशिरापर्यंत झोप लागत नव्हती राहून राहून एकच प्रश्न पडत होता आपल्याकडे एका वडापावची भीक मागणारा भुकेने हतबल झालेला तो माणूस आपल्या मुलासाठी आणलेला त्या लाडवाच्या डब्यातला एक लाडू खाऊ शकत नव्हता इतकं प्रेम